राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी राज्यपालांनी राखून ठेवलेल्या विधेयकांवर राष्ट्रपतींनी 3 महिन्यात निर्णय घ्यावा. यापेक्षा अधिक उशीर होणार असेल तर त्यांनी योग्य कारण राज्यांना दिली जावी, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांकडून विकास कामांची स्थळ पाहणी, ठेकेदार व अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त मनीषा आवाडे यांनी वालधुनी नदीवरील पूल तसेच अग्निशमक दलाचे नवीन कार्यालय, स्मार्ट पार्किंग आदी विकास कामांची पाहणी केली. आयुक्तांनी पाहणी करीत मुदतीत सर्व विकास कामे पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. लखनौ येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने अपना दलाच्या वतीने संगोष्ठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट PrakashAmbedkar प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपले विचार मांडले. या कार्यक्रमाला अपना दलच्या नेत्या आणि आमदार डॉक्टर पल्लवी पटेल, श्रीमती कृष्ण पटेल आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. पेण तालुक्यातील मळेघर येथील लाचखोर अधिकाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला आहे. असेसमेंटच्या उतारा देण्यासाठी ग्रामपंचायत अधिकाऱ्याने 5,000ची मागणी केली होती. ही लाच घेणे त्याला महागात पडले आहे. नवी मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी लाच घेताना रंगेहात पकडले. त्यामुळे लाचखोर अधिकारी ACBच्या जाळ्यात सापडला आहे. स्त्रियांच्या स्वाभिमान व हक्क. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्त्रियांच्या हक्कांसाठी अनेक कायदे बनवले. हिंदू कोड बिल हे स्त्री पुरुष समानतेचा पाया घालणारे महत्त्वाचे पाऊल होते. स्त्री ही केवळ कुटुंबासाठी नसून समाजासाठीही महत्त्वाची आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले विचारात म्हटले होते. SSC व HSC शिक्षण मंडळाची जुलै ऑगस्ट 2025मध्ये घेतल्या जाणाऱ्या 10वी 12वी पुरवणी परीक्षांसाठी नव्या विद्यार्थ्यांना बसण्याची मुभा दिली आहे. सदर परीक्षांसाठी नोंदणी 15 मे 2025पर्यंत करता येणार आहे, असे SSC HSC शिक्षण मंडळाने कळविले आहे. ST कर्मचाऱ्यांचा उर्वरित 44% पगार येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी यासाठी पुढाकार घेऊन वित्त सचिवांशी केलेल्या चर्चेअंती ST कर्मचाऱ्यांचे प्रलंबित वेतन लवकरच अदा करण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या गव्हर्निंग बॉडीची बैठक AnandrajAmbedkar यांच्या अध्यक्षतेखाली बैठक यशस्वी पार पडली. या प्रसंगी सर्व गव्हर्निंग बॉडीचे सदस्य, महाविद्यालयांचे प्राचार्य, शाळेंचे मुख्याध्यापक तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.